नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. नागरिकत्व सुधारणा कायदा ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी लागू करणार असल्याची घोषणा आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेली आहे. अनेक वर्षांपासून या कायद्याची मागणी होत होती. अर्थात भारतीय जनता पक्षाची ही मागणी अगदी सुरुवातीपासूनची होती. जे जे म्हणून या देशामध्ये आमूलाग्र बदल झालेले आपल्याला दिसून येतात, आपण बघतो, हे सर्व बदल करण्याकरता देशाच्या पंतप्रधान पदावर Narendra Modi यांच्यासारख्या व्यक्तीला अर्थात भारतीय जनता पक्षालाच यावं लागलं, हे सुद्धा इथं अधोरेखित करायला पाहिजे. जसं की जम्मू काश्मीरमधील 370 कलम हटलं, अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर उभं राहिलं, देशाची अर्थव्यवस्था ही जगात 5व्या क्रमांकावर आली, कधी नव्हे ते भारतीय सैन्य दलानं शस्त्रास्त्र निर्यात केली, ॲपलसारख्या मोबाईलची निर्मिती भारतात सुरू झाली आणि मोबाईल निर्यातीत सुद्धा भारताला जगाची दारं उघडी झाली. ही आणि अशी कित्येक उदाहरणं Narendra Modi सरकारची देता येतील, पण आज आपण बोलणार आहोत नागरिकत्व सुधारणा कायदा याची अंमलबजावणी आता लोकसभा निवडणुकीपूर्वी होणार आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा हा भारतीय जनता पक्षाचा सुरुवातीपासूनचा अजेंडा राहिलेला आहे. ज्या ज्यावेळी या कायद्याबद्दल चर्चा सुरू झाल्या तेव्हा या देशात हा कायदा होऊ नये यासाठी कडाडून विरोध झाला. हा विरोध का होतोय, विरोध करणारे नेमके कोण आहेत, त्यांचा उद्देश काय आहे, त्यांना पैसा कोण पुरवत आहे, या आणि अशा अनेक बाबींचा आधी Narendra Modi सरकारनं अभ्यास केला आणि ज्या शक्ती रस्त्यावर उतरून याला विरोध करत होत्या अशा संस्था संघटनांचं जाळं पहिल्यांदा उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलं. PFI सारख्या संघटनांचं कंबरडं मोडून काटा ढिला करण्यात आला आणि त्यानंतर हा कायदा आधी मंजूर करण्यात आला. अत्यंत व्यवस्थितपणे नेमक्या पद्धतीनं या सरकारनं या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी अनुकूल वातावरण निर्माण केलं आणि आज गृहमंत्री अमित शहा यांनी हा कायदा लोकसभा निवडणुकीपूर्वी लागू करणार असल्याची घोषणा केलेली आहे. Narendra Modi सरकारला हा आत्मविश्वास आहे की देशात अशा पद्धतीनं घेतल्या जाणाऱ्या निर्णयांच्या पाठीशी देशातील सामान्य लोक आहेत. देशातील लोकांना लोकांच्या भावना आणि त्यांच्या अपेक्षा गृहीत धरूनच असे निर्णय घेतले जात आहेत. त्यामुळं या देशात निर्णयांचं स्वागतच होतंय. अशा निर्णयांचं काँग्रेस असेल किंवा देशातील आणखी कितीही विरोधी पक्ष असतील आणि त्यांच्या या विरोधाला काडीची किंमत न देता नागरिकत्व सुधारणा कायदा लागू होत आहे, याचं खरं तर अभिनंदनच करायला पाहिजे. देशातील एकही मुसलमान जर नागरिकत्व तपासणीच्या छावणीमध्ये गेला तर देशात आंदोलन उभा करू असं तत्कालीन काँग्रेसचे नेते माजी मंत्री असलेले पी चिदंबरम यांनी तो इशारा दिलेला होता. या कायद्याच्या विरोधात देशभरात गैरसमज पसरवण्याचं पाप या काँग्रेस पक्षातील नेत्यांनी केलं. मुळात हा प्रश्न हिंदू मुस्लिम नसून नागरिकशास्त्राचा आहे. इतकं साधं आणि सोपं गणित असताना अशा गैरसमज पसरवण्यात आले. भारतामधील मुस्लिम हे असुरक्षित आहेत असं धादांत अशी खोटी विधानं त्यांनी केली. मात्र शेजारीच असणाऱ्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये हिंदूंचं अस्तित्व आज फक्त कागदावरच उरलेलं आहे. फाळणीच्या नंतर 75 वर्षात त्यांना तेथून हाकलून लावण्यात आलेलं आहे. हिंदूंसह अल्पसंख्याक असणाऱ्यांना तिथं लक्ष्य केलं जातंय. एकतर त्यांचं धर्मांतर केलं जातं किंवा त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले जातात. त्यामुळं नागरिकत्व सुधारणा कायद्याची तीव्र अशी गरज होती. पाकिस्तानमध्ये 1947च्या जनगणनेनुसार 14.6%, बांगलादेशामध्ये 28% हिंदू होते. याचा अर्थ पाकिस्तानामध्ये हिंदूंची लोकसंख्या ही 1.65 कोटी होती. आता तुम्ही जर बघाल तर तिथली हिंदूंची लोकसंख्या ही सातत्यानं घटत असल्याचं आपल्याला दिसून येईल. याचे महत्त्वाचे घटक, ह्याला जबाबदार असलेले घटक काय आहेत, तर पहिलं म्हणजे फाळणी, दुसरं सामूहिक हिंसा आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं धर्मांतर. त्यामुळे ही परिस्थिती ओढावलेली आपल्याला दिसून येते. आज तिकडे हिंदूंची संख्या केवळ 44 लाखा इतपत आहे. 1947 मध्ये फाळणी झाली, आज या घटनेला 75 वर्ष झाली, तर आज तिथे हिंदू असुरक्षित आहेत, सुरक्षित नाहीत. पाकिस्तानमध्ये हिंदूंचा होत असलेला छळ हा खरं तर बहुआयामी प्रश्न बनलेला आहे. भारत सरकारनं जो नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच ज्याला आपण सीएए म्हणतो तो 2019 मध्ये मंजूर केला, तो आता लागू होत आहे. मुळात याचा उद्देश पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधील धार्मिक अल्पसंख्याकांना जलद गतीनं नागरिकत्व बहाल करणं हाच आहे. आता कुणाला धार्मिक छळांचा सामना करावा लागला तर त्यात कोण होतं, तर त्यामध्ये हिंदू होते, शीख होते, बौद्ध होते, जैन होते, पारशी होते, ख्रिश्चन होते. या समाजातील लोकांना भारताचं नागरिकत्व मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती या कायद्याच्या माध्यमातून अत्यंत सोपी आणि सुलभ सहज करण्यात आलेली आहे. पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याकांना भेदभाव आणि हिंसाचाराचा सामना करावा लागत असल्यामुळं त्यांना आश्रय देण्याची नैतिक जबाबदारी ही भारताची आहे, हे आधी इथं लक्षात घेण्यासारखी बाब आहे. इथं काँग्रेस असेल किंवा अन्य विरोधी पक्ष असतील, यांनी देशामध्ये कशा पद्धतीनं गैरसमज पसरवला, कशा पद्धतीनं गैरसमज पसरवण्यास सुरुवात केली याकडे जर का आपण बघितलं तर ते म्हणतात की हा जो सीएए कायदा आहे हा विशिष्ट अल्पसंख्याकांना लागू होतो, त्यामुळे भारतात धार्मिक तणाव वाढू शकतो.
मात्र ज्या मुस्लिम राष्ट्रात धार्मिक छळाला बळी पडावं लागलं त्यांच्यासाठी हा कायदा आहे हे मात्र ते सांगत नाहीत. सोयीस्करपणे हे सांगायला ते टाळतात. काहीतरी खोटं नाटं बोलायचं, रेटून बोलायचं, देशात गैरसमज पसरवण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलं अशा पद्धतीनं. अर्थात ही काँग्रेसची जुनी सवय आहे, त्यांच्या सवयीप्रमाणे असे प्रकार हे सुरू होते. पण केंद्रातील Narendra Modi सरकारनं हे प्रयत्न ज्यांच्या जीवावर सुरू होते, ज्यांच्याकडून अशांना फंडिंग होत होतं, त्यांचे आधी टाके ढिले केले. टाका ढिला करून बरोबर घाव घातला आणि हा कायदा मंजूर करून आता तो लागू होणार आहे. जेव्हा असे आमूलाग्र बदल घडवायचे असतात तेव्हा आधी त्याला विरोध करणाऱ्यांचा आत्मा कशात आहे तो शोधून त्याचा खात्मा करावा लागतो. आज अशा काम करणाऱ्यांचं जे जाळं होतं ते संपवण्यात आलं पहिल्यांदा. देशात झालेला प्रत्येक आमूलाग्र बदल जर आपण अत्यंत डोळसपणे बघितला तर त्या आधीची तयारी आपण बारकाईनेपणाने बघितली तर आपल्याला हेच दिसून येतं. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.